तुम्हाला वाटत असेल तुम्ही पैसे देऊन तुमच्या खिशात सगळे बसतात ना, तुम्हाला घरी बसवणारी जनता इथे समोर आलेली आहे. तुमच्या खोटे डॉक्टर आम्हाला नको आहेत. आमचे जे डॉक्टर होते आमचे देव होते. तुम्ही काय सांगता आम्हाला की एवढे डॉक्टरेट माझ्या खालती काम करतात, तेवढे डॉक्टरेट माझ्या खालती काम करतात. जे डॉक्टर होते, जे नर्स होते, जे जीपी होते, ते आज तुम्ही बघताय आपल्या जनतेमध्ये त्यांनी जी लोकांची सेवा केलेली आहे, कोविडच्या काळात असेल, ही सगळी लोकांना आपल्याला घेऊन पुढे निघायचं आहे. आणि तुम्हाला एकच सांगतो मी, तुम्हाला एकच सांगतो मी, आजपासून प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणी सांगेल येईल तर आमचंच सरकार येईल, त्यांना सांगा इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात पण येणार आणि महाराष्ट्रात पण येणार. आणि जशी आपली घोषणा आहे, तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय, दिल्लीला देणार महाराष्ट्रच पर्याय, जय जिजाऊ जय शिवराय. दिल्लीला देणार महाराष्ट्रच पर्याय. इथून पुढे निघत असताना घरोघरी तर आपण जाणार आहात. मी तुम्हाला एकदा विचारतो, तुम्हाला एक, अरे खेकडा खेकडा करत नका बसू, नको त्या लोकांना जास्ती भाव नका देऊ, तीच त्यांची लायकी आहे, सोडून द्या. तुम्हाला एकच विचारतो, आपली निशाणी कुठची, आपली निशाणी कुठची, इथे द्या. आपली निशाणी कुठची, आपली निशाणी कुठची, उमेदवार कोण, उमेदवार कोण, निशाणी कुठची, निशाणी कुठची, निशाणी कुठची, मतदानाचा कुठचा दिवस, मतदानाचा कुठचा दिवस, मतदानाचा कुठचा दिवस. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. आणि इथून निघत असताना मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करीन, सगळ्या नेत्यांना विनंती करीन, ऊन चढत चाललेलं आहे, प्रचार जरूर करा, पण स्वतःची काळजी घ्या आणि वेळेवर पाणी आणि खात राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी ॲडव्होकेट पूजाताई देडे यांचा.
येते, पण आज मी खास करून खास करून शेतकरी बांधवांना आज विचारत आहे मी, जेव्हा हा दिल्लीवर मोर्चा निघाला होता, सगळे शेतकरी बांधव तिथे चाललेले, आपण पाहिलं असेल याच भाजपाने, याच केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या रस्त्यामध्ये मोठे मोठे खिळे ठोकून ठेवलेले, मोठ्या मोठ्या वायरी ठोकून ठेवलेल्या, रणगाडे काय आणले, ड्रोन मधून अश्रुधूर काय सोडले, लाठीचार्ज काय झाला, गोळीबार काय झाला. हे केंद्र सरकार, हे भाजपचं सरकार, हे तुमचं आमचं असू शकतं का? आज तुम्ही मला सांगा, शेतकरी ह्या देशात त्रस्त काय, हैराण काय, तुम्ही मला सांगा काय तुमचे प्रश्न आहेत, तुम्ही हैराण का आहात जरा सांगा मला. शेतमालाला भाव आहे, पिकाला भाव आहे, खताची काही किंमत कमी झाली की वाढली आहे, पेट्रोलची किंमत वाढली की कमी झाली आहे? आज महिला इथे बसल्या, तुम्ही मला सांगा गॅसची किंमत दोन हजार चौदाला किती होती?
किती होती? तेव्हा आपण काँग्रेस विरुद्ध आंदोलन करायचो ना, लाठीकाठी आपण पण भाजपसोबत खाल्ली आहे. पण जुमला असा होता, तेव्हा आपल्याला सांगितलं होतं गॅस डिझेल पेट्रोलचे भाव खालती येतील, वरती नाही जाणार. आज कितीला आहे? म्हणजे वाढलं की खालती गेलं? आज तुम्ही मला सांगा, ह्या देशात जुमल्या मागे जुमला, जुमला मागे जुमला, खोटं बोलतात पण रेटून बोलतात, हे सगळे जे चालू आहे, अशा भाजपाला तुम्ही मतदान करणार आहेत का? आज शेतकरी हैराण आहे, शेतकरीवर लाठी चालवली जाते, शेतकरी जेव्हा मोर्चा काढतो अर्बन नक्सल बोललं जातं, आतंकवादी बोललं जातं, पण चायना जी लद्दाखमध्ये घुसलेली आहे त्याला रोखण्याची हिंमत नाही आहे. आमच्या शेतकऱ्यांना लाठी काठी खायला लागते. आज महिलांची आपण हालत जर बघितली, महिलांवर अत्याचार वाढत चाललेला आहे. याच मंत्रिमंडळात, ह्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दोन असे मंत्री आहेत ज्यांना हकालून काढून टाकलं पाहिजे होतं, गेट आउट सांगितलं पाहिजे होतं. कारण एका आमदारांनी, एका मंत्र्यांनी महिला खासदारावर घाणेरडी शिवीगाळ केली, सुप्रियाताईंबद्दल अपशब्द वापरले, दुसऱ्यांवर तर बरोबर आहे, दुसऱ्यांबद्दल दुसरे जे आहेत त्यांनी त्यांच्यावर इथं एवढे घाणेरडे आरोप आहेत, महिलांना अत्याचार करणारे, महिलांवर अत्याचार करण्याचे, पण अजूनही त्यांना काढलं नाहीये. आज इथे मी महिलांना विचारतोय, एक बातमी आपण एका वर्षापूर्वी ऐकली असेल, गुजरातमध्ये बिल्किस बानो ह्या बाईवर रेप झाला होता, ऐकलं होतं ना तुम्ही सगळ्यांनी? तिच्या मुलीला तिच्या समोर चिरडलं होतं. जो अत्याचारी आहे, ज्यांनी रेप केलेला आहे, त्याला ह्या भाजपाच्या सरकारनी त्या जेलमधून बाहेर काढलं, त्याची आरती ओवाळली, त्याला हार घातला आणि त्याला प्रचारात फिरवलं. हे अशी भाजपा तुम्हाला मान्य आहे? अशी भाजपा मान्य आहे? आपल्या दैवतानी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला सांगितलेलं आहे की बिल्किस बानोची जात पात धर्म कुठचाही असो, तिच्यावर जो रेप करतो त्याला फाशीच मिळाली पाहिजे. ही आपली संस्कृती आहे, हे आपलं हिंदुत्व आहे.